अतिशय गंभीर अशी ही गोष्ट आहे. नाशिक शहरामधलं गंगापूर रोड विद्याविकास सर्कल जो अतिशय नावाजलेला भाग गणला जातो, त्या भागामध्ये मोगली कॅफे नावाचा हा कॅफे चालू होता आणि त्याच्यामध्ये मुला मुलींना, कपल्सला जवळपास भाड्याने काही तासांसाठी काही भाग ह्या हॉटेल्समध्ये दिला जात होता. मला ह्या गोष्टीची मला कळल्यानंतर मी स्वतः ह्या ठिकाणी धाड टाकली आणि त्याच्यामध्ये मला अतिशय वाईट अशा गोष्टी ह्या ठिकाणी आढळून आल्या. नाशिकची संस्कृती बिघडत आहे. नाशिक शहर पोलिसांनी ह्या विषयावरती तातडीने काम करायला पाहिजे आणि गंगापूर पोलीस स्टेशन असेल, सरकारवाडा पोलीस स्टेशन असेल, ह्यांच्या हद्दीमध्ये हे सगळे विषय असे चालू असताना ह्याच्यावरती आजपर्यंत कारवाई झालेली नाहीये. मी नाशिक शहराच्या पोलीस आयुक्तांना भेटून ह्या सगळ्या विषयांमध्ये शहरामध्ये अशा पद्धतीचे अनेक ठिकाणी हे व्यवसाय असे चालू आहेत आणि एकूणच नाशिकची संस्कृती बिघडवण्याचं काम चालू आहे. कॉलेजेसमध्ये देखील मुला मुलींच्यासाठी जो अटेंडन्स जो आहे हा कंपल्सरी करायला पाहिजे. विद्यापीठाचे नियम आहे की 80% अटेंडन्स कंप्लीट असल्याशिवाय विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये बसलं दिलं जात नाही. परंतु ह्या सगळ्याच गोष्टी मला असं वाटतंय की महाविद्यालयांपासून देखील ह्या गोष्टी पाळल्या जात नाही, बारकाईने त्याच्यावरती लक्ष दिलं जात नाहीये का? कारण हे जे मुलं कॉलेजेसमध्ये येतात ती मुलं मुली कॉलेजेसमध्ये न जाता अशा पद्धतीने हे करतायत आणि त्यांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये कोणाच्या डोकावण्याचा हा अजिबात प्रयत्न नाही.
तुम्ही इथे आल्यावर काय दिसत आहे?
त्यांना त्यांचं व्यक्ती अभिव्यक्ती स्वातंत्र्य निश्चितच आहे, परंतु अशा पद्धतीने कॅफे चालवून ही शहराची संस्कृती बिघडवण्याचं काम चाललंय आणि ह्या भागाला देखील गालबोट लावण्याचं काम चालू आहे.
नाशिक शहरामध्ये
अंडी ड्रग्सच्या बाबतीमध्ये माझा झिरो टॉलरन्स आहे. मी आज देखील सकाळी DCP crime साहेबांशी बोललेली आहे की इंदिरानगर भागामधनं माझ्याकडे अनेक नागरिकांच्या तक्रारी येत आहेत आणि त्यामुळे त्या सगळ्या विषयामध्ये मी WNS ला सोमवारी सकाळी 11 वाजता एक बैठक लावलेली आहे, ज्याच्यामध्ये अशोका रोडवरती त्याच्यामध्ये आम्ही काही विषय त्या स्थानिक नागरिकांना घेऊन त्या भागातल्या नागरिकांना त्रास होतोय आणि त्या विषयाच्या मध्ये चांगल्या कंपन्या नाशिक शहरामध्ये यायला पाहिजे, व्यवसाय चांगल्या सगळ्यांचे व्हायला पाहिजे, पण नाशिकची संस्कृती ही बिघडता कामा नये आणि त्यावरती मी कटाक्षाने लक्ष देत आहे. मला जेव्हा ही गोष्ट कळली, बऱ्याच वेळा तक्रारी केल्यानंतर त्यातनं काही निष्पन्न होत नाही, म्हणून मी स्वतःच आज ह्या ठिकाणी धडक स्वतः आले आणि बघितलं, त्यातलं काही व्हिडिओ रेकॉर्डिंग देखील केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मुलं मुली जे आहेत असे काही कंपार्टमेंट्स करण्यात आलेले होते आणि त्या ठिकाणी ते बसलेले मला आढळले आणि स्थानिक पोलिसांना देखील ह्या ठिकाणी पोचायला थोडासा उशीर झाला, कदाचित ते बाहेर कुठेतरी कामामध्ये असतील आणि एकूणच व्हिडिओ जो आहे हा सगळा इथं आहे आणि एकूणच नाशिकची संस्कृती बिघडत चालली की काय हे बघून जरा मनाला चिंता वाटण्यासारखा विषय झालेला आहे. मी पालकांना देखील आवाहन करेल की या विषयामध्ये पालकांनी आपले मुलं मुली कॉलेजमध्ये जात असताना ते खरंच कॉलेजमध्ये जातात किंवा काय कसं ह्याच्यावरती कटाक्षाने लक्ष द्यायला पाहिजे. आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य अलीकडच्या तरुण पिढीला निश्चितच आहे, परंतु अशा पद्धतीच्या हॉटेल्सचा उपयोग त्याच्यामध्ये होणं आणि अशी अनधिकृत हॉटेल्स चालणं हे नाशिकची संस्कृती बिघडण्याचं काम आहे, ते मी अजिबात खपवून घेणार नाही.
किती मॅडम मुलं होते? तुम्ही असताना
परंतु ह्या ठिकाणी 4-5 कपल्स जे होते ते ह्या ठिकाणी मला बसलेले दिसले. त्याचं व्हिडिओ शूटिंग देखील आपण केलेलं आहे आणि ह्याच्यावरती ह्या हॉटेलवरती कारवाई व्हायला पाहिजे. अशा पद्धतीचे जे काही हॉटेल्स चालतात त्याच्यावरती देखील कारवाई जी आहे ती व्हायला पाहिजे. कुठलीही गोष्ट अनधिकृत जी आहे ही नाशिक शहरामध्ये खपवून घेतली जाणार.
कॅफेच्या आडून नेमकं काय सुरू होतं, आपल्याला काय काय या सगळ्या संदर्भामध्ये संशय आला?
ह्या कॅफेच्या आडून हा कॅफे नव्हता तर तुम्ही बघितलं की त्याच्या भिंतींवरती सुद्धा ज्या काही गोष्टी आहेत आणि एकूणच त्याचा गैरवापर जो आहे हा ह्या ठिकाणी केला जातोय आणि ह्याच्यामधनं काही मुलींची फसवणूक देखील होऊ शकते आणि ते होता कामा नये. आणि अशा पद्धतीचे कॅफे चालवण्याची काय गरज काय? आणि एकूणच हे अतिशय गंभीर गोष्ट जी आहे ती माझ्या निदर्शनात मध्यंतरी मी इंदिरानगरच्याही एका हॉटेलवरती अशाच पद्धतीचा छापा टाकलेला होता. तिथं देखील अशाच पद्धतीच्या काही गोष्टी ज्या होत्या त्या चालू होत्या. स्थानिक नागरिकांनी माझ्याकडे तक्रार केल्यानंतर तिकडचं अतिक्रमण जे आहे ते मी काढण्याचा स्वतः जाऊन उभं राहून मी काढून घेतलेलं होतं. आणि आज ह्या ठिकाणी देखील तशाच पद्धतीचं जे काही गोष्टी ज्या आहेत त्याच्याही पेक्षा गंभीर गोष्टी ज्या आहेत त्या मला इथं आढळलेल्या आहेत.
हा किती दिवसापासून चालू होता आणि पोलीस म्हणजे गंगापूर रोड आणि सरकारवाडा दोन्ही पोलिसांच्या मध्यवर्ती ठिकाणी
नाही, आता त्यांचे कागदपत्र पोलिसांनी तपासावी, किती दिवसांपासून चालू आहे, ह्याचे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन होत असतील. हा ठिकाणी सीसीटीव्ही देखील ह्या कॅफेमध्ये आहे. त्या सगळ्याच गोष्टी पोलिसांनी त्यांच्या ताब्यामध्ये घ्यावा आणि त्याचा अहवाल देखील मी स्वतः तपासणार आहे.
ठीक आहे.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.